Solapur शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मार्केट यार्ड परिसरातील भारत ज्योत सप्लायर या बारदाना दुकानाला मध्यरात्री भीषण आग लागली. ही घटना आज 3 जानेवारी 2026 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीनुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. आगीची माहिती मिळताच सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. 10हून अधिक अग्निशामक गाड्या वापरून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या आगीत भारत ज्योत सप्लायर या दुकानाचे प्रचंड नुकसान झाले असून शेजारील सुलतान ट्रेडर्स आणि लोखंडे फ्लावर या दोन दुकानांनाही आग लागून मोठे नुकसान झाल्याची माहिती आहे. मालकांच्या प्राथमिक अंदाजानुसार करोडो रुपयांचे नुकसान झाले असण्याची शक्यता आहे. घटनास्थळी मुख्य अग्निशामक अधिकारी राकेश साळुंखे, उपाधीक्षक दुधाळ साहेब, केंद्र अधिकारी पाटील, आव्हाड, दराडे, सलगर, भडके यांच्यासह फायरमॅन करण राजपूत, पाचवे, गोगावकर, घुगे, अडघळे, जगताप, घुमे, वाघमारे, बुधवंत, चिंता कांबळे, ठाकरे, शिरसाट आणि वाहन चालक सलगर, देवकाते, अवताडे, शेख, गुरव आदींनी धैर्याने आग आटोक्यात आणली. घटनास्थळी महावितरणचे अधिकारीही दाखल झाले असून आगीचे नेमके कारण आणि नुकसानाचा अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनीही घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास चालू आहे.
मेरा नाम मोहम्मद याकूब तेली है. मेरा दुकान बारदाने का भारत जूट सप्लायर नाम से दुकान है. रात को 3 से 4 के बीच में आग लगी, तो अभी
अच्छा, आग किस वजह से लगी, कुछ मालूम?
शॉर्ट सर्किट के वजह से.
Short circuit.
जी.
कितना माल था दुकान में?
माल 2 से 2.5 करोड़ का माल था, पूरा जल के खाक हुआ पूरा.
कितने बजे हुआ ये?
ये रात को 3 से 4 के बीच में.
3 से 4.
जी.
अच्छा, और आजू बाजू कुछ दुकान में?
आजू बाजू के दो दुकान है, ऑफिस थे, जिनका माली नुकसान, कंप्यूटर वगैरह, उनके फाइल वगैरह पूरा जल के खाक हुए.
मतलब दुकान के नाम वगैरह?
एक दुकान का नाम सुल्तान ट्रेडर्स है और दूसरा फूल फूल दुकान है, जिसका लोखंडे फ्लावर बोल के दुकान का नाम है.
और आपके दुकान का नाम?
हमारे दुकान का नाम भारत jute supplier.
Subscribe now and press the bell icon. Never miss an